पण 10 वर्षानंतर म्हणजे एक तर काय की साधारणतः एक 90 पासून 92 साली ते बाबरीचं घडलं, मग त्याच्यानंतर राम मंदिर, राम मंदिर, राम मंदिर, राम मंदिर, अटलजींचं सरकार येऊन गेलं, राम मंदिर नाही बनवलं. आम्ही त्यांच्यासोबत होतो, गीते साहेब त्यांच्यासोबत होते, मंत्री होते, आम्ही सांगत होतो राम मंदिर बनवा, नाही बनवू शकले. मग हे मोदी आले, मोदीजी आले. आम्हाला वाटलं होतं की एक चांगला शेर आया है, पाकिस्तान को उसी की भाषा में जवाब देंगे. आज चीन घुसतोय. म्हणजे एवढं दुर्दैव आहे की चीन घुसतोय, चीनकडे बघण्याची सुद्धा हिंमत नाही, आमच्या लोकांच्या मागे ईडी लावतायत. अरे पाठवा ना चीनमध्ये ईडी, जा त्या चीनचं कोण आहे चिंगपॉंग पिंगपॉंग त्याच्याकडे पाठवा ईडी, परत येते का बघा. पण मोदी सरकार आल्यानंतर आम्ही मागणी केली होती, इकडे मुस्लिम बांधव आले त्यांनी सुद्धा जरूर आहे का, आम्ही मागणी केली होती की विशेष कायदा करा आणि राम मंदिर बनवा. बनवलं. राम मंदिराचा निकाल हा कोर्टाने दिला. म्हणजे तुम्हाला मंदिर बनवायला 10 वर्ष लागली, तोपर्यंत तुम्ही नुसते तुमचे देव घुंगट ठेवले होते, राम मंदिर, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. 10 वर्ष तुम्ही राम मंदिरावरती काढली. आता सुद्धा दुसरी टर्म संपता संपता निवडणूक जिंकायला तोंड दाखवायला जागा नाही म्हणून तुम्ही राम मंदिराचा फार्स तिकडे केलात. आम्हाला तरी अभिमान आहे, कारण राम मंदिर व्हावं ही आमची सुद्धा इच्छा होतीच, शिवसेना प्रमुखांची तर होतीच, स्वप्न होतं. पण त्याला धाडस लागतं. धाडस नाही तुम्ही केलं, कोर्टाने दिलं म्हणून तुम्ही बनवलं, जनतेने पैसा दिला, त्या पैशातनं ते उभं राहिलं. मग एवढी वर्षे गेल्यानंतर या महिन्यामध्ये जी रामनवमी येते, या महिन्यात किंवा काही दिवसानंतर त्या रामनवमीला रामाचा जन्म म्हटल्यानंतर राम लल्लाचं मंदिर त्या दिवशी का नाही केलं?